दान धर्म करतो म्हणजे चांगलाच माणूस असेल.
हा, नाही तुम्ही चांगले माणूस वाटताय. काय तुम्ही जेवढं दान करता ना तेवढंच देव तुम्हाला परत देत असतो असं म्हणतात हो.
अयो, आता माझ्याकडे कुठचं मार्ग नाही येणार लक्ष्मी हो.
असं काय करताय, ते दरवाजा आहे ना त्याच्या बाहेर आपण एक कलश ठेवला, असा चमचमतो तो कलश, हा, त्याच्यावर लिहिले स्वेच्छा मूल्य प्रयोग निधी. आपलं नाटक आवडलं तर आपले जास्तीत जास्त प्रयोग व्हावेत म्हणून लोक त्याच्यात लक्ष्मी टाकणारच आहेत.
अयो, इंडिया कॅशलेस असते बघा, हे कोण देत नसतं तुम्हाला कॅश.
QR code पण ठेवलाय तिकडं.
अयो, काय सांगिता.
हुशार आहे मी, ग्रामसेवक आहे.
मीच बनवले.
हा.
नमस्कार, मी शुभांगी भुजबळ. मी आत्ता आहे आपल्या मुंबईतल्या दक्षिण विभागातल्या भायखळा इथलं जे सगळ्यात महत्त्वाचं झू आहे, प्राणी संग्रहालय आहे तिथे. आणि तिथे आज येण्याचं प्रयोजन म्हणजे आपण सगळेजण बऱ्याचदा इथे प्राणी बघायला येतो प्राणी संग्रहालयात, पण आज मी इथे एक नाटक बघायला आले होते आणि त्या नाटकाचं नाव आहे संगीत बिबट आख्यान. अर्थात त्याच्याच पोस्टरसमोर मी उभी आहे. आणि आजची माझी रविवार सकाळ ही सुफळ संपूर्ण झाली असं मी म्हणेन, कारण एक उत्तम विषय, उत्तम मांडणी आणि उत्तम कलाकार संचातलं एक नाटक मला बघायला मिळालं. प्रत्येक बाजू या नाटकाची खूप अगदी स्ट्रॉंग, छान तावून सुलाखून आलेली होती. कर्टन कॉलला जे नाटकाचे निर्माते म्हणा किंवा रिसर्च टीम यांच्याकडनं कळलं की फार कमी दिवसात ही नाट्यकृती उभी राहिली, पण बघताना कुठेही ते जाणवलं नाही आहे. आणि मला असं वाटतं त्याची खूप मोठी एक महत्त्वाची जमेची बाजू असेल या नाटकाचा फॉर्म. लेखक दिग्दर्शक मकरंद सावंत यांनी जो वापरला लोककलेचा फॉर्म, तर लोककले ती ताकदच आहे की एखादा विषय तुम्ही मुक्तपणे आणि बिंदास आणि त्याचा रॉनेस ठेवून जर मांडला ना तर तो थेट लोकांपर्यंत पोहोचतो आणि ऑडियन्सचा रिस्पॉन्स जो येतो त्यातनं ते नाटक फुलत जातं. तुम्ही कितीही तालीम करा पण प्रेक्षकांच्या प्रतिसादावर ते नाटक फुलत जात असतं. आणि तो अनुभव आज रविवार सकाळ असून सुद्धा इथे खचाखच भरलेलं थिएटर आहे तिकडे आलेला आहे. या नाटकाचा रिसर्च इतका सुंदर जाणवला, कारण नाटकाचं जे लिखाण होतं त्यातनं हा विषय ज्या पद्धतीने मांडला गेला की बऱ्याचदा आपल्याला वाटतं की असा विषय असला की आम्ही कधी डॉक्युमेंटरी बघू ना किंवा असं काहीतरी बघू, पण नाही, नाटक हे माध्यमच इतकं स्ट्रॉंग आहे. आणि आपल्या संस्कृतीमध्ये आपण बघतो की एखादी गोष्ट स्वरूपात तो एखादी गोष्ट आपल्यासमोर मांडली जाते तेव्हा ती मनावर बिंबते. सो आपले समज गैरसमज जे आहे प्राण्यांना घेऊन ते इतके छान त्यांनी कलेच्या माध्यमातून मांडलेले आहे. आणि अभिषेक साटम असेल किंवा निकेत सुर्वे असेल यांनी उत्तम माहिती मला असं वाटतं ह्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि योग्य माहिती पोहोचवली आणि त्याला शब्दरूप मकरंद सावंत यांनी दिलं, त्यानेच ते बसवलं सुद्धा. आणि नाटकाची जमेची बाजू संगीत ही सुद्धा आहे, कारण लोककला म्हणलं की संगीत आलं, त्यामुळे ती ढोलकीची थाप असेल, ती पेटी असेल किंवा अप्रतिम जे गायक होते आज दोघं दोघं तिघं इथे, तर तो कोरस खूप छान जमून आला. आणि आजच्या पिढीला धरून जे काही आपण तकिया कला म्हणतो किंवा काही अशी वाक्य म्हणतो नया हे वह, त्याचाही योग्य वापर इथे झाला.
आणि एकंदर जागेचा वापर हाही फार सुंदर झाला. रंगभूषा असेल, केशभूषा असेल, प्रत्येक गोष्ट इतकी समर्पक वापरली गेली. आणि एवढीच विनंती करेन की या नाटकाचे जास्तीत जास्त प्रयोग अगदी गावागावातनं, शाळा कॉलेजमधनं सुद्धा व्हायला पाहिजे. ज्या लोकांनी ह्या अडचणी बघितलेल्या आहेत त्यांच्यासमोर सुद्धा, आणि जी नव्या पिढीतली मुलं आहे शहरात राहणारी त्यांनाही हे कळावं की निसर्ग आणि आपण एकरूप होणं कसं गरजेचं आहे. हे प्राणीसुद्धा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहेत, त्यांना दूर करून चालणार नाहीये. तर आपण त्यांना त्यांची स्पेस देणं आणि आपण आपली स्पेस राखणं, आपली मर्यादा राखणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे समजून उमजून घ्यायला हे नाटक बघणं फार गरजेचं आहे. याचे प्रयोग झाले पाहिजेत आणि त्यासाठी आपण सगळे एकत्र येऊया. या नाटकातला आवडलेला प्रसंग म्हणाल तर ह्या नाटकामध्ये दोन शब्दांचा वापर झाला की वडापाव आणि पावभाजी. आता एखाद्या संगीत बिबट आख्यानामध्ये प्राण्याला घेऊन थोडी तो वडापाव किंवा पावभाजी खातो, पण निकित सुर्वे यांचा जो रिसर्च आहे त्यातनं मी जेव्हा विचारलं तेव्हा कळलं की त्यातनंच हे शब्द आलेले आहेत. गावागावात तो जेव्हा जातो, लोकांशी बोलतो, तर गावातले जे कुत्रे मांजरी वगैरे असतात हे बिबट्या त्यांच्यावर हल्ला करतो, ते त्याचं खाद्य असतं, त्याला वडापाव ही टर्म वापरली जाते. आणि इतर जे असतात त्या गोष्टीला हल्ले करून जो त्याचा भक्षण म्हणून तो हे करतो त्या गोष्टींना पावभाजी. सो या गोष्टी नव्याने कळल्या, सो ते समजून घ्यायला, ते कळायला फार मजा आली. ते एक मला आवडलं फार.